मशीनवरती त्यांची पाठ, कंबर, मान ही सगळी शक्यतो दुखतं असं सगळ्यांची तक्रार. अशा चारी साड्या शिवून रेडी आहेत. तुम्हाला मी पुढच्या ह्या उन्हाला बघितलं ना, जाऊन बर्फाच्या डोंगरात बसावं असं वाटतंय, पण काम केल्याशिवाय गत्यंतर आहे का? तू माझ्या प्रेमात आहेत का मी तुझ्या प्रेमात आहे सांग? नाही दोघी. एखादा तास, पाऊण तास, अर्धा तास शिवते, परत कटिंग करते, कारण त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी रेग्युलर नऊवाऱ्या शिवते हे तुम्हाला माहिती आहे. दिवसाला मी किती नऊवाऱ्या शिवते. आजचा व्हिडिओ ऑलरेडी शूट केलेला आहे पूर्ण, पण सुरुवात काहीतरी मी तुम्हाला सांगणार होते. फोनाला लिंक तुटली. आजच्या व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने मी नऊवाऱ्या शिवते एका दिवसामध्ये, 4, 2 किंवा 3, जे काय आहे कटिंग करण्याची पद्धत किंवा किती वेळ आपल्या पाठीला दुखतं. नेहमी असं असतं की टेलरांचं जे काम करतात मशीनवरती त्यांची पाठ, कंबर, मान ही सगळी शक्यतो दुखतं असं सगळ्यांची तक्रार आहे. पण तुम्ही कुण्या पद्धतीने कसं शिवता त्याच्यानुसार असतं. म्हणजे तुम्हाला पाठीचं, मानेचं त्रास होणार नाही अशा पद्धतीने अगर तुम्ही काम केले तर तुमचं ते जो त्रास आहे तो वाचेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तेच दाखवणार आहे की पाठीला, कमरेला आणि मानेला त्रास न होता आपण रेग्युलर काम कसं करू शकतो. तर आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. सुरुवातीला सगळं मी कटिंगचं दाखवले, मध्ये छोटे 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 टिप्स दिलेत, तर तुम्ही लक्ष देऊन व्हिडिओ पाहिलं तर तुम्हाला जे काम करतो आपण टेलरिंगचं त्याच्यामध्ये जे मान, पाठ किंवा कमरेचा त्रास असतो ते होणार नाही ह्याची मी तुम्हाला खात्री देते, कारण मी त्याच पद्धतीने काम करते, त्यामुळे तो त्रास उद्भवणार नाही आपणाला. अशा लक्ष देऊन करूया. आजचा व्हिडिओ जो आहे शूट केलेला तो पूर्ण पहा आणि कशा पद्धतीने ह्या सगळ्या ज्या साड्या शिवले तेही ह्याच्यामध्ये मी डिटेल्स सांगितलेलं आहे. म्हणजे टायमिंग किती जातं आहे, किती वेळ किंवा कसं कटिंग आणि नंतर शिलाई गॅप कसं घ्यायचं. तर चालेल, व्हिडिओ कंटिन्यू करते. आता गुढीपाडव्यासाठी हे साड्या आल्या शिवायला. हे काहीतरी डान्स आहे. 4 साड्या आहेत, कलर फक्त वेगवेगळे आहेत. त्याला अस्तरी काढते. साड्या तुम्हाला शिवल्यावर दाखवणारच आहे. खूप सुंदर असे कॉम्बिनेशनमध्ये साड्या आल्यात ह्या. डबल काष्टा ब्राह्मणी साडी आहे ही, अखंड नाही कटिंगवाली. हे 2 आणि ही 3. ही साडी खूप सुंदर, म्हणजे सगळ्या साड्या छानच दिसतात, पण मला ही जरा ऑरेंज जी आहे, जी बॉर्डरवाली जास्त आवडली. I think red orange matching आहे. हे अस्तर काढते मी सोबत. साड्या शिवल्यानंतर दाखवते, त्याच्या आधी पण दाखवायचे. हे ह्याच्या अशा बॅगा आलेत. हे डान्स आहे त्यांचा पाडव्याला काहीतरी असं प्रोग्राम आहे सांगितलं. आणि एक आहे ती पैठणी आहे, सेमी पैठणीमध्ये. ही बघा, खूप सुंदर कॉम्बिनेशनमध्ये साड्या आल्या आहेत. सगळ्यांचे अस्तर कधी कधी वेळेवरती अस्तर नसतात. गुढींच्या साड्यांचं काम चालू आहे अजूनसुद्धा. तुम्हाला असतील तर गुढीच्या साड्यांचे ऑर्डर द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता. तर आधी मी ह्या गुढींच्या साड्या शिवून घेणार आहे, कारण हे मला आजच पाठवायचं आणि हे तुम्हाला बघायला भेटतील शिवल्यानंतर चारही एक एक व्हिडिओमध्ये दाखवते. सगळ्यात आधी काय करते, आता बेडिंग लावून घेतलं आहे, बेडिंगचा धागा लावला आहे, तर बेडिंग करून घेते, म्हणजे परत परत हे नको मला, म्हणजे डबल डबल काम नको. आधी पाहते बेडिंग आहे का की दोरी आहे ह्याला, नाही. चला ह्या साडीला नाही बिडिंग आहे. ह्याचे ब्लाऊज आहेत की नाही माहिती नाही, मी विचारलंच नाही त्यांना, म्हणजे माझ्याकडे शिवायला नाही आले, माझ्याकडे जास्त करून ब्लाऊज नसतातच. ह्याला पण बिडिंग करायचं आहे. अस्त्र एका बाजूला, मीच हातात कॅमेरा पकडले, ह्याला पण बिडिंग करायचं आहे, ह्याला पण बिडिंग करायचं आहे, म्हणजे धागा लावला तर बिडिंग करून घेते, त्यानंतर मी तुम्हाला भेटते. चारही साड्या दाखवले, चारही साड्या शिवल्यानंतर एकाच व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे, कारण साड्या दाखवणं खूप मुश्किल होतं आहे मला. सेम सेमच कलर येतात असं वाटतं, पण ह्यावेळेस ही पॅटर्न वेगळे, कारण डबल काष्टा आणि ब्राह्मणी शक्यतो कमी येतात शिवायला. ह्या उन्हाला बघितलं ना, जाऊन बर्फाच्या डोंगरात बसावं असं वाटतंय, पण काम केल्याशिवाय गत्यंतर आहे का. तर इकडं माझी नऊवारी शिवणं चालू आहे. ही नऊवारी घेतली मी शिवायला. आज चारही नऊवाऱ्या शिवायचे जे मी तुम्हाला दाखवले, ही पूर्ण होत आले. पण मध्ये मध्ये मला काय बोलतात, गुढीपाडव्याच्या वस्त्रासाठी खूप फोन येतात, 25 फोन येतील आणि गुढी वस्त्र घेतात 4-5 जणी, पण 25 जणांशी बोलावं लागतं. तर हे चालू आहे, हे शिवते. थकले मी बोलून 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 थकले मी, बाकी काय काम न करता. पण मला हे चारही साड्या तुम्हाला दाखवायचे आहेत. एक एक कटिंग करते, एक एक शिवते. हे एकच झाले. थोडंसं टाईम टेबल एक मी जे प्लॅनिंग केले त्यापेक्षा मी 2 तास मागे पडले. कवर होत होईल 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 होईल, कवर करायचंच आहे, होईल नाही, चालेल. चला, खूप छान दिसते, कलर खूप छान दिसतोय. पैठणी, सेमी पैठणी. साड्यांच्या किमती मला माहिती नाही आहे, मी त्यांना विचारलेली नाही आहे, पण असेल 4-5 हजाराच्या आसपास, कारण क्वालिटी चांगली. क्वालिटी कमी असेल तर 2-3 हजाराला पण भेटेल. ते एक खूप गोंधळ, तुम्ही जे रेट सांगता खूप हाय असतं. अरे मी माझं थोडीच दुकान आहे, जे दुकानात आहे क्वालिटी जे सांगतात तेच मी तुम्हाला सांगते. तर चला हे शिवून घेते. ही साडी पूर्ण शिवून झाले आणि व्यवस्थित असले, कारण ह्या ज्या म्हणजे डबल काष्टा आणि ब्राह्मणी पेशवाईमध्ये हे खूप कमी शिवायला येतात, त्यामुळे मला थोडीशी अशी धाकधूक असते. आणि त्यात एक सोबत चौघीचे डान्सचं आहे काय आहे मला काय आयडिया नाही, डान्सच आहे पाडव्याचं असं सांगितलं, तर माझ्याकडून चूक नाही झाली पाहिजे. आता ही शिवते, त्यानंतर ते 2 शिवते. माझी मशीन वाटच बघते. ये बाई तू आधी, तू मला काय करमत नाही बाई, तुला सोडून करमत नाही गं बाई, करमत नाही गं बाई, खरंच करमत नाही.
सगळ्यात जास्त वेळ तुझ्यासोबत घालवते मी, हे तरी फिक्स आहे. तू माझ्या प्रेमात आहेत का मी तुझ्या प्रेमात आहे सांग? नाही, दोघी एकमेकांच्या प्रेमात आहेत. ह्या अशी आपुलकी आहे माझ्या मशीनसोबत. खरंच ह्या मशीनने मला इतकी साथ दिली, इतकी साथ दिली, एकमेव आहे जेव्हापासून घेतले तेव्हापासून. येणार आहे दुसऱ्या पण, पण ही माझी खास असणार आहे. चला गप्पा मारण्यापेक्षा साडी शिवून घेते. दुसरी साडी ऑलमोस्ट शिवून झाले पूर्ण, पाय त्याचे काष्टा पदर ते आणि ह्या ज्या समोरच्या मिऱ्या आहेत, समोरचा जो घोळ येतो आहे तो मी असा हे केलं आहे, म्हणजे कट केल्यानंतर इथं टाचणी आणि इथं टाचणी असं व्यवस्थित, म्हणजे हा घोळही खूप महत्त्वाचा आहे. हा घोळ जरा व्यवस्थित नाही आला तर पूर्ण तुमच्या साडीचा लुक जातो आहे. तर एका दिवसात 4 साड्या शिवून होतात, बाकी सगळ्या कामासोबतसुद्धा. नाहीतर असं कंटिन्यू बसले तर 6, 5 तरी तुम्ही 5 ते 7 तरी तुम्ही शिवू शकता, पण त्याला टाईम टेबल आखून. तर आत्ता ही दुसरी साडी चालू आहे माझी, त्या 2 साड्या आहेत मी इथेच ठेवले, मग बाकीचं सगळं आवरते. हे आता मी शिवून घेते आणि कलर कॉम्बिनेशन खूप छान दिसायला लागलं. एंडिंग मी ह्याच व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन ह्या साड्या. अगर समजा हे सगळं शिवण्यामध्ये लेट झालं, नाहीच जमलं, तर मला ह्याचा सेपरेट एक व्हिडिओ करावा लागेल. कारण काय, साड्याचं लूक, क्वालिटी सगळं मी स्वतः तर वेअर करू शकणार नाही. त्यांनी सांगितलं आहे मला की ताई तुम्ही स्वतःसुद्धा ह्या साड्या वेअर करून दाखवू शकता, पण मला तितकं वेळ नाही आहे. असंच मी डम्मीला किंवा हातामध्ये चांगली पद्धतशीर दाखवणार आहे, कारण साड्यांची क्वालिटी, कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. चालेल, हे शिवून घेते मी. दुसरी साडी शिवून रेडी आहे. आता मी रेड किंवा ऑरेंज ह्या दोन्हीमधली कुठली तरी साडी शिवायला घेते आणि ह्याचे मापं, ह्याचे जे काय आहे ते असं लिहून आलेले ते त्यालाच परत पदराला लावायचं असते. तर खूप सुंदर दिसते ही साडी. तुम्ही बोलतील तुमच्या ह्याला डबल बॉर्डर असते, कारण घोळ त्याच्याशिवाय येत नाही आणि ते बॉर्डर खाली फोल्ड होऊन झाकून जाते. तर ही अशी झाली, चालेल. आता त्या दोन्ही शिवते. ती साडी पूर्ण शिवून झाली. त्यानंतर रेड कलरचे आहे कटिंग केलं. हे अस्तर आहे, हे मेन जे आहे ते दोन्ही पाय आहेत नऊवारीच्या, इकडं काय काष्टा आणि त्यानंतर पदर तो अजून तिकडं राहिला आहे. आणि इकडे जे राहिले हे मिऱ्यांसाठी. म्हणजे एक साडी मी तेही तुम्हाला सांगते, एक साडीची मी कटिंग करते मग शिवते. म्हणजे आता ही साडी कटिंग करून घेतली, ही पूर्ण पाय, त्याच्या मिऱ्या, पदर सगळं लावून घेते. ह्याला नाही म्हणलं तर एक अर्धा पाऊण तास तुम्ही पकडा. त्यानंतर परत मी उठून ह्याच्या मिऱ्या करते. म्हणजे मी हे पूर्ण रेडी करून कंटिन्यू शिवत नाही कुठलंही, एखादा तास, पाऊण तास, अर्धा तास शिवते, परत कटिंग करते. कारण त्याच्यामुळे तुम्हाला गॅप मिळतं, जे तुमच्या पाठीला कमरेला त्रास होत नाही. हे एक नेहमी चुकतं की कंटिन्यू आपण शिवत बसलो तर 6-6 5-5 तास मशीनवरती, तर तुम्हाला बॅक पेन हे नक्की होणार. तुम्ही तास, अर्धा तास, पाऊण तास शिवा, परत कटिंगला उठा, परत तुम्ही शिवा. अशा पद्धतीने तुम्ही तुमचं काम प्लॅनिंगने करा, जे तुम्हाला स्वतःच्या शरीराला त्रास होणार नाही. टेलर म्हणलं की कमर, पाठ आणि मानदुखी आलीच, पण त्यातही तुम्ही असं प्लॅन केलं तर हे होणार नाही, हे मी तुम्हाला आवर्जून सांगते.
एवढी साडी शिवून घेतली, ही जी आहे ती पूर्ण शिवून झाले, म्हणजे पाय परत त्याच्या मिऱ्या आणि पदर काष्टा सगळं झालं. त्यानंतर हे समोरचे जे प्लेट आहेत ते प्लेट घालून घेतले. त्या दोन्ही बाजूने मला टाचण्या लावाव्या लागतात आणि अशा पद्धतीने ब्रेक घेऊन मी हे काम करते. आणि तुम्ही लक्षात ठेवा, पाठदुखी हे जरा लावून घ्यायचं नसेल तर असं काम करा, एकदम हात धुवून मागे लागून कामं करू नका, कारण शरीर चांगलं नसेल तर कुठलीच गोष्ट तुम्हाला झेपणार नाही. तर हा पूर्ण आता मी शिवून घेते. कॉम्बिनेशन खूप छान दिसायला लागले त्या साड्या. ह्या कॉटन पेशवाईमध्ये येतात ना, शायनिंगवाले असे तर चोपून चापून बसतात. तर तुम्हाला व्हिडिओ दिसणारच आहे, कदाचित ह्या व्हिडिओमध्ये मला ते जमणार नाही सगळं. त्यानंतर ह्याचा पदर, हे थोडासा हा कपडा आहे तो जॉईंट करायचा आहे अजून तिकडे. आणि हे जे आहे ऑरेंज हे बाजूला ठेवले, म्हणजे हे उठलं की सकाळी हे सगळं ठेवून देते, म्हणजे मला कळतं की हे करायचंच आहे आपणाला, लक्ष दुर्लक्षित होत नाही आहे म्हणजे त्याच्याकडून. नाहीतर आत कपाटात असेल ना आपण कंटाळा करतो, त्यामुळे उद्या एवढं करायचं म्हणून समोर काढून ठेवलं की आपण आप करतो. तर चालेल, हा शिवून घेते. रेड साडी पूर्ण शिवून झाली. त्यानंतर घेतले मी ऑरेंज साडी. टायमानुसार काम चालू आहे, थोडंसं मागे पुढे झालं की असं होते. हे बेल्ट आहे, त्याला जॉईंट आहे, हे पाय आहे, ते पदर आहे, हे काष्टा आहे, ह्या मिऱ्या आहेत. अशा पद्धतीने सगळं करायचं आहे. उन्हामुळे थोडासा थकवा जाणवतो, त्याच्यामुळे थोडं थोडं मध्ये ब्रेक घेते आणि पाणी कंटिन्यू पिते. आता सुरुवातीला जसं डिटेल दाखवलं तसं तसं नंतर ही साडी डिटेल दाखवण्याचं जमत नाही, कारण शिवण्यामध्ये एकदा लक्ष लागलं की व्हिडिओ किंवा मोबाईल म्हणजे व्हिडिओ शूट करणं लक्षात राहत नाही. तर असंच चालतं. माझा बघा चष्म्याचा बॉक्स खाली पडला आणि इकडं हा मोबाईल इथं समोरच ठेवला आहे, कोणाचा फोन आला मेसेज आला की बघायला, कारण गुढीपाडव्याच्या साड्या आहेत ना त्याच्याबद्दल, कारण इन्क्वायरी भरपूर येते, फोन तर उचलावं लागतं, ऑर्डर किती येऊ दे किती नाही येऊ दे, रिप्लाय द्यावं लागतं आणि वेळ कमी आहे, त्यामुळे कंटिन्यू फोन येतात. तर चला साडी शिवून घेऊया. ही साडी शिवून पूर्ण झाली, म्हणजे हा इकडचा पाय तिकडचा पाय पदर आणि काष्टा. तुम्ही बोलतील काय इकडचा पाय तिकडचा पाय, उजवा डावा बोलता येत नाही का? तर नाही, हे असा काष्टा, ह्याच्या फक्त मिऱ्या करायच्या आहेत समोरच्या आणि साडी पूर्ण होईल. अशा पद्धतीने पूर्ण साडी शिवून झालेत. आज 4 शिवले, जसं प्लॅनिंग केलं त्याप्रमाणे झालं, थोडंसं मागे पुढे होतं ते चालतंय. चालेल, शिवून घेऊया ही साडी पण.
अशा चारही साड्या शिवून रेडी आहेत. तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये हे सविस्तर ह्याचं पॅटर्न दाखवणार आहे. म्हणजे एका दिवसात 4 साड्या शिवून होतात प्लॅनिंग केल्याप्रमाणे, कधी कधी मागे पुढे होते, पण दुसरा दिवस एका दिवस एकही शिवत नाही, हेही तुम्ही लक्षात घ्या. ह्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा मी गोष्टी सांगितल्यात, कसं कटिंग करते किंवा काय कुठल्या पद्धतीने मी शिवते ते लक्षात ठेवा. आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.